जिथे योग विद्येस सायुज्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माता. नवे फूल अश्वत्थ वृक्षास आले, जिथे सवे वीत कोविद झाली, तिच्या शब्द शब्दातुनी सायुज नाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माता, तुझ्या पायरीशी सदा नम्र माता. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं कुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठोत्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
नमन
प्रथम.
हा दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथे काय विचारू, त्यांच्या कृपादाने कथे काय विचारू, त्यांच्या कृपादाने कथे काय विचारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपाने बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण दुसरे चरण.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका. निजानंद रूपी जय घे समाधी, जयांची निवारी पर्यादी आदी, शिवब्रह्मा विष्णू स्वरूपात्मकाला नमस्कार हा स्वामी विश्वास गुरुला. नमो मायभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो अलंकापुर भूमी जिथे ज्ञान पावित झालो आम्ही, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्या पुढू इथून पुढे आम्ही आम्ही. विठाला विठाला विठाला.
देवा हे देवा हे हृदय मंदिर शोधून पाही, देव नटला नाना परी भरून उरला चराचरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग संत जनाबाई महाराज यांचा अभंग आता सरळ सरळ तुमच्या भाव समोर मांडतोय. ऐका, आज या ठिकाणी निवडलेला अभंग संत जनाबाई महाराजांचा. ऐका, हा अभंग निवडण्याचं कारण काय आहे? जनाबाई महाराजांनी हा अभंग का लिहिला असावा आणि कशा करता लिहिला असावा? ऐका बरं का, जगद्गुरु तुकोबारायांनी देखील अभंगाचा गाथा लिहिलाय, माझ्या नाथ महाराजांनी देखील भागवत लिहिलंय, माझ्या ज्ञानोबारायांनी देखील ज्ञानेश्वरी लिहिली, हरिपाठ लिहिली. पण ऐका ना, या प्रत्येक अभंगामाग, या प्रत्येक ओवी माग, या प्रत्येक श्लोकामाग तुमच्या आमच्या करता काही ना काही घेण्यासारखं लिहिलेलं आहे, बरोबर की नाही? मग ऐका बरं का माईबाप, हा आजचा जो अभंग आहे, आजचा अभंग आजच्या या दिवसाला समर्पक आहे, म्हणून मी आज मी निवडला. ऐका बरं का, अभंग निवडलाय. ज्यावेळेस जनाबाई महाराज रस्त्याने चालत असाव्या आणि रस्त्याने चालत असताना बरेचसे लोक जनाबाई महाराजांना विचारायच्या, तू देवाची भक्ती करतेस, तू भगवंताची भक्ती करतेस, या जगामध्ये देव आहे का? तर जनाबाई महाराजांनी सांगावं, या जगामध्ये देव आहे, या जगामध्ये भगवंत आहे. त्यावेळेस लोकांनी पुन्हा सांगावं, जर या जगामध्ये देव आहे तर मग कुठे आहे? तुला माहिती आहे का, ज्या प्रकारे आताच्या काळामध्ये नास्तिक लोक आहेत की जे लोक देवाला मानत नाहीयेत, याच प्रकारे पूर्वीच्या काळात देखील लोक होते. त्यावेळेस जनाबाई महाराजांनी सांगावं काय, तर देवा हे देवा हे हृदय मंदिरी शोधून पाय. बरं तो कसा आहे, कुठे आहे? तर देव नटला नाना परी वरुणे उरला चराचरी. ऐका, या ठिकाणच्या या भूतलावरच्या प्रत्येक प्राणी जीवामध्ये माझा भगवंत आहे. या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये माझा भगवंत नटलेला आहे. या ठिकाणची गाय असेल, या ठिकाणचा बैल असेल, या ठिकाणचा सर्प असेल, या ठिकाणचा प्रत्येक पशु पक्षी, प्रत्येक जीव, प्रत्येक जीवामध्ये माझा भगवंत आहे. देव नटला नाना परी वरुणे उरला चराचरी. ह्याचा मिलन देव कधी आलाय का? भक्तासाठी प्रगटला भार त्यांचा वाढलेला. ज्या ज्या वेळेस आपल्या भक्तावरती दुःख येतं, संकट येतं, त्या त्यावेळेस माझा भगवंत येत असतो. म्हणून महाराज सांगतात, जरी म्हणे भक्तासाठी वेडा झाला शबरी किंवा प्रगटला शबरी देव नटला नाना परी वरुण उरला चराचरी.
तुमचं हे करा युट्यूब चालू.
विठाला विठाला विठाला.
ALAMGIR NEWS AHMEDNAGAR.
वक्त्याचं आद्य कर्तव्य या नात्याने आज या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वजण खूप निमित्ताने कोणत्या कारणाने या ठिकाणी जमलेलो आहोत. तर आज या ठिकाणी भारतात कांदा दुधाला योग्य भाव मिळावा या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्व शेतकरी बांधव, लोकनेते, खासदार, लंके साहेब या सर्वांनी एकत्रित येऊन हा शेतकरी जन आक्रोश मोर्चा आज या ठिकाणी आपण उभा केला.
काय होता?
आज या ठिकाणी प्रत्येक माणूस, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक घरातला व्यक्ती आपल्या हातातलं काम सोडून इथपर्यंत आलाय, बरोबर?
ALAMGIR NEWS AHMEDNAGAR.
या ठिकाणी या ठिकाणचा प्रत्येक माणूस हातातलं काम सोडून आलाय म्हणजे यांना काही काम धंदे नाहीत असं नाही का? या ठिकाणी प्रत्येक माणूस हातातलं काम सोडून इथपर्यंत आलाय म्हणजे यांना काही काम धंदे असं नाही का? या ठिकाणच्या बसल्या प्रत्येक माणसामध्ये काही ना काही उद्योग आहे, नाही का? आज माझ्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, आज आपल्या दुधाला भाव मिळाला पाहिजे, आज आपल्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे.
ALAMGIR NEWS AHMEDNAGAR.
या अनुषंगाने तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलो होतो. खऱ्या अर्थाने खरोखर आपण जर त्या धन्यवाद करणे गरजेच्या माणसाने, ज्या माणसाने तुमच्या आमच्याकरता एवढ्या कमी काळामध्ये एवढा मोठा सोहळा हा उभा केला.
टाका व्हॉट्सअपला तुमचं एक एक क्लिक करा.
कारण की खासदार होऊन जवळजवळ अजून महिना देखील नेत्यांना झाला नसेल, बरोबर की नाही? नेत्यांना एक महिना झाला असेल किंवा नसेल, आसपासचा काळ असेल, पण एका महिन्याच्या आतमध्येच आपल्या शेतकरी बांधवांना दिलेला शब्द पाळणारा महाराष्ट्रातला पहिला नेता म्हणजे लोकनेते दिनेश लंके साहेब असावा, बरोबर? आणि असे कित्येक तरी पुढे येतील, कित्येक तरी साहेब येतील, तुमच्यावरती आमच्यावरती आश्वासन देऊन जातील, तुम्हाला आम्हाला आश्वासन देऊन जातील, पण तुमच्या आमच्या आश्वासनाचा पाठपुरावा कधी होणार नाही. पण आज या ठिकाणी साहेबांनी एवढं मोठं आंदोलन उभा केलं हे फक्त आणि फक्त या ठिकाणच्या शेतकरी बांधवांकरता, या शेतकरी मायबाप जनतेकरता. आणि हे आंदोलन साधं सुद्धा उभा राहिलं नाही आणि याच्याही पलीकडे कुठपर्यंत याची देखील गॅरंटी आता राहिलेली नाही. इथं सुद्धा कोरोना तयार होऊ शकतो नाही, आहे का नाही? एका जसं कोविड सेंटर कितीतरी दिवस नेते चालू शकले, बरोबर नाही? तेव्हा तर तुम्ही आम्ही आजारी होतो, बरोबर? त्यावेळेस देखील पहिलं कीर्तन मीच केलं होतं, म्हणजे नारळच कीर्तनाचं मी फोडतो अगोदर, आहे का, बरं का? आणि त्यावेळेस देखील नेत्यांनी एवढं मोठं कोविड सेंटर उभा केलं, तुम्ही आम्ही सर्वजण एकत्रित आलो. तर आता तर आपल्याला काही आजार आहे का? नाहीये. आता तर आपल्याला काही दुखणं देखील नाहीये. आता तर नेता आमदार होते, आता कोण येतं? खासदार आहेत. आता काही टेन्शन आहे का आपल्याला? दिल्ली डायरेक्ट दिल्लीमध्ये आपलं कॉन्टॅक्ट सध्या, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे आज या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वजण जमलेलो आहोत, कारण तर एका शेतकरी मायबापाची व्यथा आज तुमच्या आमच्या डोळ्यासमोर उभा राहिलेली मायबाप, काय शेतकरी मायबापाची व्यथा तुमच्या आमच्या डोळ्यासमोर उभा राहिलेली आहे का? खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी मी कीर्तनाला आल्याच्या नंतर बरेचसे लोक मला देखील काही लोक ट्रोल करतात, काय मला देखील काही लोक विचारतात, तू कंटिन्यू लोकनेत्यांसोबत फिरतोस, तू कंटिन्यू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत फिरतोस. बरेचसे लोक मला विचारतात, आत्ता पाठीमागं खासदारकीच्या वेळेस बरेचसे लोक मला म्हणायचे तू त्यांच्यासोबत का फिरतो, आपण भाजपचे माणसं आहोत. म्हणजे बऱ्याचशा लोकांचा असा एक फॅट तयार झालेला आहे की वारकरी संप्रदाय महाराज मंडळी म्हणजे कोणाचे, बरोबर की नाही? बरोबर की नाही? आणि इतर लोक म्हणजे कोणाचे? राष्ट्रवादीचे. अरे कुणी का ठेका घेतलाय का त्याचा, बरोबर आहे की नाही? अरे जो माणूस योग्य असेल त्या माणसाच्या पाठीमागे आपण उभा राहिलं पाहिजे का? तर माणसाने माणसाशी माणसासम वागणे, माणसाने.